नेहा सकाळी उठली की अशीच पलंगावर बसून राहायची. तास न तास डोक्याला पकडून. का अशी स्वप्न पडतात मला? या स्वप्नांचे काय करू मी? आता मला भीती वाटायला लागली आहे. वेड तर लागणार नाही ना? आईचे काय होणार? मला काही झाले तर? नाही नाही, मी काही भित्री नाही. स्वप्नाचे काय विचार करते? झोपेत येणारे स्वप्न, त्याला काय घाबरायचे? म्हणून काय मी स्वप्न पडतात म्हणून काय मी जागेपणात पोहोचणार नाही तिथे? नेहा एकटीच घाबरायची आणि स्वतःची समजूत पण काढायची. काय हवं मला? का बरं अशी सुनसान वाट, जंगल, दऱ्या खोऱ्यात फिरत असते मी स्वप्नात? आई म्हणाली, नेहा, अगं नेहा, उठ बेटा, बघ सूर्यनारायण तुझी वाट बघतो. अहं, सूर्यनारायण म्हणजे तो वरचा नव्हे, हा आपला बाजूच्या काकूंचा मुलगा नारायण. तो पण पहाटेच उठतो म्हणून त्याला सूर्यनारायण म्हणतात. नेहा, हे नारायणा, तुम्ही दोघे, तो वरचा आणि हा छुटका, माझीच वाट बघत असतात. एकतर इथे माझ्या डोक्याचे खोबरेच झाले आहे. ती बराच वेळ झाला तरी खोलीच्या बाहेर आली नाही. आई, परत ते स्वप्न आलं की काय माझ्या नेहूला? नेहाची आई खोलीत आली. नेहा अजूनही पलंगावर बसून डोक्याला डोक्यावर कानाच्या जवळ दोन्ही हातांनी दाबून विव्हळत होती. अगं आई ग. नेहू बेटा, ये बाळा, मी चेपून देते. असं बघून नेहाच्या आईच्या डोळ्यात पाणी यायचे, पण तिला दिसायला नको म्हणून ती आवंढा गिळून मुलीला धीर देत असायच्या. आज तुझे मी काही ऐकणार नाही. मी डॉक्टरांशी बोलते आणि आपण जाऊया दवाखान्यात. हो गं आई, आज फारच फाटतंय. बरं बरं वाटलं तर न्हावून घे, मग निघूया आपण. अद्रकचा चहा पी बघू. नेहाने चहा घेतला. काही वेळानंतर ती तयार होऊन डायनिंगला नाश्त्याला आली. थोडी विचारातच होती. चित्त काही जागेवर दिसत नव्हते. नेहू, कुठे लक्ष आहे? मला तुझी फार काळजी वाटते आई. मला काही झाले तर तू स्वतःला सांभाळून घेशील ना? आई, असं भलतंसलतं बोलू नकोस. काही होत नाही तुला. इतकी काही तुला नाजूक साजूक घडवले नाही. दहा लोकांना तोंड देशील असे संस्कार केलेत तुझ्यावर. अगं आई, मी आहे गं स्ट्रॉंग, त्याबद्दल नाही बोलत. तब्येतीबद्दल बोलते. पण सॉरी गं आई, कान पकडून माफी मागते. आता नाही तुला दुखवणार. तब्येत असो आणखी काही असो, कधी हार मानून घ्यायचे नाही हेच शिकवले तुला आणि आज काहीतरी बोलून मला बडबड करायला भाग पाडतेस. नाही, मी तुला सोडून कधीही जाणार नाही आई. मी तयार झाले, चल लवकर. मी ऑफिसमध्ये सांगून देते. ती एका कॉर्पोरेट कंपनीत असिस्टंट म्हणून काम करत होती. मॅनेजरचा अगदी राईट हँड होती. मॅनेजर हे सिनियर असून तिच्यातील टॅलेंटमुळे ही नोकरी तिला मिळाली होती. तिने या डोकेदुखीबद्दल बॉसला आधीच सांगितले होते.
नेहमी असा तिला त्रास होत नव्हता. वर्षातून दोन तीनदा असे स्वप्न पडायचे आणि तेव्हाच ती सुट्टी घ्यायची. नाहीतर घरी राहणे, उगाच टाइमपास करणे तिला अजिबात आवडत नसायचे. आजपर्यंत ती एखाद्या टूरवर सुद्धा फिरायला गेली नाही. तसे तिला खूप आवडायचे. सारखी प्रेक्षणीय स्थळांचे गुगलवर सर्च करत असायची. काय शोधत असायची तिलाच माहीत नाही, पण सर्च करणे हा जणू छंदच लागला होता. नारायण बाहेर खेळत होता. ताई, तू कुठे जातेस? आज माझ्या शाळेला सुट्टी आहे. खेळणी खेळशील ना माझ्यासोबत? सहा वर्षाचा नारायण नेहाला खूप जीव लावायचा. नेहाताई म्हणेल तेच तो ऐकायचा. आईबाबांचे सुद्धा ऐकत नव्हता. नेहाताईला शुभप्रभात म्हटल्यावरच शाळेची तयारी करायचा. तिच्यासाठीच तो पहाटे उठायचा, अगदी सूर्योदयाच्या वेळेस. म्हणूनच त्याला सूर्यनारायण म्हणायचे. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि मला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. नमस्कार.